Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अडचण झाली तर भाऊ काही विचार न करता आपले सरळ हाताने मदत करतात की बाबा आताच्या घडीला कसं आहे की दिलं की त्याचा फोटो काढणं ते तर भाऊंना आवडत नाही. दोन अनुभव भाऊंकडून मी घेतले. एका कुटुंबाचं घर उद्ध्वस्त झालं तर भाऊंनी सरळ हाताने डायरेक्ट पाठवून दिले, असं नाही जाऊन तिथं फोटो काढला. मी एक समस्या सांगितली की भाऊ असा असा प्रॉब्लेम आहे, भाऊंनी चेक काढून माझ्या हातात दिला. असं केलं नाही की बाबा मला तिथं नाही किंवा काय. असं व्यक्तिमत्व ठराविकच असतात, त्यात आपले भाऊ आहेत, त्यांचं कामच वेगळे, सामान्य घरातून आज प्रगतीवर गेलेले आहेत. त्यामुळं गरिबी काय असती, गरिबाचे संग हाल काय असतात त्याच्यात त्यांनी अनुभव घेतलेले आहेत. त्याच्यातून आज प्रगती केल्यामुळे ते ते दिवस विसरत नाही. आता माणूस कसा तो हवत आला की पैशाची घमेंडी आली की तो कुणाला विसरत नाही. पण भाऊचं मी पाहिलंय की खरंच ते सामान्याचा विचार करतात, ते असे व्यक्तिमत्व खरंच चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्यांच्या येणाऱ्या भविष्याच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात ज्या इच्छा असतील ते पूर्ण होत ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य लागो, सुख संपत्ती लागो, अशी मी माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो. सामान्य जनतेचं काम करायसाठी कोण एवढं हे पण भाऊ लगेच एखाद्याची अडचण पाहिली की त्यांच्यासाठी उभे राहतात. कारण आजच्या घडीला कसं ते सामान्य जनतेला प्रश्न सोडवण्यासाठी चांगल्या माणसाची मदत ही पाहिजे, काम आपले भाऊ करतात. त्यांच्याबद्दल म्हणजे जनतेने असा बोध घेऊन सर्वांनी एक आपल्या ह्याच्यातलं एक एक टक्का जर समाजासाठी उपयोगी केलं तर आज आपला देश चांगल्या पद्धतीत राहील. ते ते भाऊंच्या ह्याच्यातून उदाहरण घेऊन सर्वांनी त्या पद्धतीत केलं तर चांगलं आहे. आणि असं व्यक्तिमत्व खरंच चांगल्या पद्धतीचं आहे. त्यांच्या मनातील काय इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांची धनसंपत्ती आरोग्य उत्तम राहो, ही माझ्या कुटुंबातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.